ओम शांती. सतरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अव्यक्ती स्थिती बनवण्याच्या युक्तिया. बापदादा म्हणतात, जेव्हा सगळेच आवाजाच्या परे राहण्याचा प्रयत्न करतात, सगळ्यांनाच आवडते, पण बापदादांना व्यक्तमध्ये का बोलवता? प्रत्येक वेळी अव्यक्त स्थिती राहील यासाठी कोणता पुरुषार्थ करायचा आहे? फक्त एकच शब्द सांगा की त्या शब्दाने अव्यक्त स्थिती राहील. मनसा वाचा कर्मणा तिन्हीमध्ये व्यक्त असतानाही अव्यक्त राहीन असे एक शब्द सांगा. कोणी सांगितले आत्मअभिमानी बनणे. बापदादा म्हणतात, पण या स्थितीमध्ये काय लक्षात ठेवायचे, पुरुषार्थ काय करायचा? हळूहळू सगळ्यांचीच अशी स्थिती होईल की कोणाच्याही मनातील भाव ओळखता येतील. कोणी मुखाने बोलो अगर न बोलो. बापदादा म्हणतात, तो शब्द आहे स्वतःला पाहुणा समजणे. जर पाहुणा समजले तर अंतिम संपूर्ण स्थितीचे वर्णन स्वतःला पाहुणा समजल्यानेच होईल. पाहुण्याचे कोणाशीच लगाव नसते. या शरीरातही पाहुणा, या पुराणी दुनियामध्येही पाहुणा. जर शरीरातच पाहुणा आहे तर शरीराशी लगन राहणार नाही. फक्त थोड्या वेळासाठी हे शरीर कामात आणायचे आहे. जितके इथे पाहुणे बनाल तितके विश्वाचे मालिक बनाल. या दुनियेचे मालिक नाही, या दुनियेमध्ये पाहुणे आहेत, नव्या दुनियेचे मालिक. वस्तूंवरही आपला अधिकार समजतात, म्हणून त्यांच्याशी लगाव होते. बापदादा म्हणतात, आपला बँक बॅलन्स चेक करायचा आहे. जितके कमवतात तितके खातात की काही जमाही करतात? किती जमा केले? त्या जमा केलेल्या हिशोबाने स्वतः संतुष्ट आहे की नाही याकडे लक्ष ठेवायचे आहे. कमीत कमी इतका तर बॅलन्स पाहिजे की स्वतः संतुष्ट राहता येईल. आपल्या कमाईने स्वतःच संतुष्ट नसले तर दुसऱ्यांना काय देणार? अशी पण वेळ येईल की सगळे भिकारी रूपाने मुलांसमोर मागायला उभे राहतील, मग त्यांना काय देणार? जे आज स्वतःला भरपूर समजतात तेही भिकारी रूपाने मागायला येतील, पण जेव्हा जमा असेल तेव्हाच देता येईल. दाताचे मुलं सगळेच देणे देणारे आहेत ना. एक एक मुलाकडून एका सेकंदाची दृष्टी मिळाली पाहिजे, एक एक अनमोल बोल ऐकायला मिळाले पाहिजे, याची सगळ्यांना तहान राहीन. असे शेवटचे दृश्य स्वतःच्या समोर ठेवून पुरुषार्थ करायचा आहे. असे नाही झाले पाहिजे की समोर आलेली एखादी आत्मा भुकेली राहीन. सगळ्या आत्मा संतुष्ट होऊन गेल्या पाहिजे. मग ती आत्मा कशीही असो, संतुष्ट झाली पाहिजे. आता प्रत्येक मुलाची एक एक रचयिताच्या मागे रचना आहे. आईबाबांना जेव्हा मुलं नसतात तेव्हा त्यांची कमाई स्वतःपुरतीच असते. रचना झाली की रचनेचे पूर्ण लक्ष ठेवायचे असते. एक एक सिताऱ्याची खूप रचना आहे. जितकी इथे जास्त रचना असेल तितके मोठे राज्य असेल. भविष्य सगळ्यांनाच माहिती आहे. जितकी मोठी रचना तितकी मोठी जबाबदारी. ओम शांती.